आज रविवार आहे. फर्स्ट क्लास काहीतरी नियोजन लावावं लागणार आहे. लय बोर व्हायला लागले. मित्राला फोन करून बघू का, संध्याकाळी कुठं बसायचं, काय बसायचं ते ठरवत आणि बसल्यावर परत 31 डिसेंबरचं नियोजन लावू.
साहेब, लय भूक लागली हो. 8 दिवस झाला उपाशी आहे मी. काय थोडं खायला भेटेल का म्हणतो?
काय झालंय?
काय सांगावं, पंढरपूरकडं माळशिरस नावाचं गाव आहे माझं. एकत्रित कुटुंब होतं. मोठा भाऊ होता एक. मलाच मित्रमंडळाच्या नादाला दारू प्यायचा नाद लागला. मोठा भाऊ एक होता, मी बारका. मोठ्या भावानं लय समजून सांगितलं, मीच ऐकलं नाही. वैतागून त्या भावाने मला व्हायला टाकलं. एक बायको, दोन लेकरं.